मुंबई नाशिक महामार्गावर कसारा घाटात शुक्रवारी सकाळी टॉप बावडीजवळ एका महिंद्रा XUV 500 MH 04 HF 3641 कारला आग लागल्याची घटना घडली. गाडीतील प्रवाशांनी प्रसंगावधान राखून गाडीतून उतरल्याने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. इगतपुरी नगरपालिका अग्निशमन दलाच्या मदतीने आग आटोक्यात आणली. आगीत मात्र कार संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. महामार्ग पोलीस घोटी केंद्र अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी मदतकार्य केले आहे.